हॅलो, या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आमचे काका विजय जाधव साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या पार्टीच्या वतीनं त्यांचं स्वागत आहे. आज माझ्यासारख्या कलाकाराचं गाणं ऐकण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या पार्टीच्या वतीने त्यांचं स्वागत आहे. वेगळी ऊर्जा येते तुमच्यामध्ये. पैसे द्या. आमचे काका कोकणचा बुलंद आवाज विजयजी जाधव साहेब यांच्या वतीनं मज पामरास आशीर्वाद म्हणून 100 रुपयाची सप्रेम भेट दिलेली आहे. पार्टी सध्या ऋणी आहे, लक्ष द्यायचं आहे. हॅलो. कि गांधी की लाठी भीमराज का पेन था, गांधी की लाठी भीमराज का पेन था, कि गांधी की लाठी भीमराज का पेन था, हमारी तकदीर लिखने वाला वो पेन सबसे मेन था, इसलिए दुनिया में भीमराव अंबेडकर नंबर 1 था, नंबर 1 था.
तो इसलिए दुनिया में भीमराव आंबेडकर नंबर 1 था.
क्योंकि कि ये भारत के जनसागर में भीम सा कोई तरा नहीं, भारत के जनसागर में ये भारत के जनसागर में, कि ये भारत के जनसागर में भीम सा कोई तरा नहीं, अनबोधि वृक्ष से बढ़कर अरे पेड़ इतना कोई हरा नहीं. कि भारत के जनसागर में भीम सा कोई तरा नहीं, बोधि वृक्ष से बढ़कर पेड़ इतना कोई हरा नहीं. मानवता का ज्ञान धर्म ग्रंथ में लिखा है, वैसा और मजहब में धर्म ग्रंथ में भरा नहीं. क्योंकि हमने देखे हैं, हमने देखे हैं, अरे यहाँ के नेता मरे इस देश के लोगों का हाथों, मगर मेरा भीमराव अंबेडकर किसी की बंदूक की गोली से मरा नहीं, गोली से मरा नहीं.
तू मेरा भीमराव आंबेडकर किसी के गोली से मरा नहीं.
म्हणून अरे गांधींची नाही. बघा, बाबासाहेबांचा बंगला लंडनमध्ये आहे. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला शिकायला होते, बॅरिस्टरची परीक्षा देत होते, त्यावेळी बाबासाहेबांनी लंडनमध्ये बंगला घेऊन ठेवलेला आहे. तो आता भारत सरकारने विकत घेतला. म्हणून काय म्हणतो आहे, अरे गांधींची नाही तिथं नेहरूंची नाही, अरे गांधींची नाही तिथं नेहरूंची नाही, मोदींची नाही तिथं कुणाची नाही. अरे गांधींची नाही तिथं नेहरूंची नाही आणि मोदींची नाही आणि एका बी नेत्याची नाही. काय एक झोपडी साधी सुधी कि विद्या पाने के लिए एक मुसाफिर बेकरार था. दिवंगत कवि प्रताप सिंह दादा बोदड़े कहते हैं, अरे विद्या पाने के लिए एक मुसाफिर बेकरार था, भारत माता के गले का वो नीला हार था. अरे प्रताप सिंह ये नजारा देखते सब तंग हो गए, क्योंकि समंदर पार करने वाला भीम पहला महार था, भीम पहला महार था. म्हणून गांधींची नाही तिथं नेहरूंची नाही, एक झोपडी साधी सुधी आहे का कोणाची? एक झोपडी साधी सुधी.
अरे बंगला भीमाचा लंडन मधी, र बंगला भीमाचा लंडन मधी,
अरे बंगला भीमाचा लंडन मधी रे बंगला भीमाचा लंडन बंगला भीमाचा लंडन मधी रे बंगला भीमाचा लंडन बंगला भीमाचा लंडन मधी रे बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मधी रे बंगला भीमाचा लंडन मध्ये.
गा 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 ए गांधींची नाही तिथं नेहरूंची नाही,
गांधीची नाही तर नेहरूची नाही, गांधीची नाही तिथं नेहरूची नाही,
मोदीची नाही तिथं कुणाची नाही,
मोदीची नाही तिथं नेहरूची नाही, मोदीची नाही तिथं नेहरूची नाही.
एक झोपडी, एक झोपडी, एक झोपडी साधी सुधी. सूर्यवंशी काका, अरे बंगला भीमाचा लंडन मधी, र बंगला भीमाचा लंडन मधी,
बंगला भीमाचा लंडन मधी रे बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मधी रे बंगला भीमाचा लंडन भीमाचा लंडन मधी रे बंगला भीमाचा लंडन मधी.
ए गा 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 आहा. ऐका, शिक्षण घेण्याला, शिक्षण शिकण्याला भीम परदेशी गेला.
हो शिक्षण शिकण्याला भीम परदेशी गेला, शिक्षण शिकण्याला भीम परदेशी गेला,
अरे शिक्षण शिकण्याला भीम परदेशी गेला,
शिक्षण शिकण्याला भीम परदेशी गेला, शिक्षण शिकण्याला भीम परदेशी गेला.
तिथं शिक्षणाचा, तिथं शिक्षणाचा विक्रम केला.
शिक्षणाचा विक्रम केला, तिथे शिक्षणाचा विक्रम केला.
कारण हजारो संकटे आली तरी भीम झुकला नाही. कवी विष्णू शिंदे लिहितात, हजारो संकटे आली तरी भीम झुकला नाही. अरे राहिला उपाशी पोटी तरी कधीच चुकला नाही. अरे जसा माझा भीम शिकला तसा कोण शिकलाच नाही. म्हणून माझ्या भीमाच्या पुढे अरे कोण माईचा लाल कधीच टिकला नाही, कधीच टिकला नाही. शिक्षण
घेण्याला भीम लंडनला गेला, अहो शिक्षण घेण्याला भीम लंडनला गेला.
शिक्षण शिकण्याला भीम परदेशी गेला, तिथे शिक्षणाचा त्यानं विक्रम केला.
शिक्षणाचा त्यानं विक्रम केला, त्यानं शिक्षणाचा त्यानं विक्रम केला, त्यानं विक्रम केला.
मग संकटाशी तिथं आली किती, अरे संकटाशी तिथं आली किती, नाही सोडली हो सुसंधी.
नाही सोडली हो सुसंधी. येऊ द्या. सुरेखा गायकवाड आमच्या ताईंच्या वतीने सुद्धा 200 रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे? अरे संकटाशी तिथं आली किती,
आले किती संकटाशी, आले किती संकटाशी, आले किती,
संकटाशी तिथं आली किती,
आले किती संकटाशी, आले किती,
नाही सोडली हो सुसंधी, नाही सोडली हो सुसंधी. अरे बंगला भीमाचा लंडन मधी, र बंगला भीमाचा लंडन मधी,
अरे बंगला भीमाचा लंडन मध्ये रे, बंगला भीमाचा लंडन मध्ये, बंगला भीमाचा लंडन मध्ये रे, बंगला भीमाचा लंडन मध्ये, बंगला भीमाचा लंडन मध्ये रे, बंगला भीमाचा लंडन मध्ये, मध्ये बंगला भीमाचा लंडन मध्ये.
हा, या ठिकाणी vanchit bahujan aghadi नवी मुंबई या शहराचे खंदे कार्यकर्ते आमचे दादा सुनील गायकवाड साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या पार्टीच्या वतीने त्यांचं स्वागत आहे. कृपया बसून घ्यायचं आहे. काय म्हणायचं आहे? अरे कोलंबियात अशी बुद्धी चालवली,
कोलंबियात अशी बुद्धी चालवली, कोलंबियात अशी बुद्धी चालवली,
त्या कोलंबियात अशी बुद्धी चालवली,
अशी बुद्धी चालवली, कोलंबियात अशी बुद्धी चालवली.
ती PhD पदवी, ती PhD पदवी माझ्या भीमानं मिळविली.
PhD पदवी माझ्या भीमान मिळवली, ती PhD पदवी माझ्या भीमान मिळवली.
किती सोसून हाल अशी केली कमाल, किती सोसून हाल अशी केली कमाल, आली डिग्री भीमाच्या पदी, आली डिग्री भीमाच्या पदी. गायकवाड साहेब पुढे येऊन बसा. बंगला भीमाचा लंडन मधी, र बंगला
भीमाचा लंडन मध्ये, बंगला भीमाचा लंडन मध्ये रे, बंगला भीमाचा लंडन मध्ये, बंगला भीमाचा लंडन मध्ये रे, बंगला भीमाचा लंडन मध्ये, बंगला भीमाचा लंडन मध्ये रे, बंगला भीमाचा लंडन मध्ये, बंगला भीमाचा लंडन मध्ये रे, बंगला भीमाचा लंडन मध्ये.
ऐका, भले भले नेते अमेरिकेत फिरवले,
भले भले नेते अमेरिकेत फिरवले, भले भले नेते अमेरिकेत फिरवले.
आमचे दादा त्रिंबक शामराव महाकाली यांच्या वतीनं सुद्धा 100 रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे, पार्टी सत्यश्रवणे ऐका. अरे भले भले नेते अमेरिकेत फिरवले,
अरे भले भले नेते अमेरिकेत फिरवले, भले भले नेते अमेरिकेत फिरवले.
मग अहो हुशार विद्यार्थी, अहो हुशार विद्यार्थी माझ्या भीमाला गौरविले.
अहो हुशार विद्यार्थी माझ्या भीमाला गौरवले, अहो हुशार विद्यार्थी माझ्या भीमाला गौरवले.
त्या ब्रिटिशांनी आणि स्वाभिमानानी, त्या ब्रिटिशांनी आणि स्वाभिमानानी नाव भीमाचं लिहिलंय आधी. बाबासाहेबांना काय पदवी दिली? The symbol of knowledge. कोलंबियाचं जे विद्यापीठ आहे, कोलंबियाची युनिव्हर्सिटी आहे, त्या युनिव्हर्सिटीच्या समोर पूर्णाकृती पुतळा बाबासाहेबांचा आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे सिम्बॉल ऑफ नॉलेज, मीन्स ज्ञानाचं प्रतीक. कारण तो आदर्श विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि त्या प्रकारे विद्यार्थ्यांनी अभ्यास करून यश संपादन करावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून आमची ताई प्रज्ञा महाप्रळकर यांच्या वतीनं, उर्फ आरती यांच्या वतीनं 100 रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे? अरे भले भले नेते अमेरिकेत फिरवले,
अरे भले भले नेते अमेरिकेत फिरवले, भले भले नेते अमेरिकेत फिरवले.
अहो हुशार विद्यार्थी, अहो हुशार विद्यार्थी माझ्या भीमाला गौरविले.
हुशार विद्यार्थी माझ्या भीमाला गौरविले, हुशार विद्यार्थी माझ्या भीमाला गौरविले.
त्या ब्रिटिशांनी आणि स्वाभिमानानी, त्या ब्रिटिशांनी आणि स्वाभिमानानी नाव भीमाचं लिहिलंय आधी, नाव भीमाचं लिहिलंय आधी.
आमचे दादा अर्जुन शिंगे यांच्या वतीने सुद्धा 100 रुपयाचे सप्रेम भेट आलेले आहे. पार्टी सतेश रोणे, धन्यवाद. बंगला भीमाचा लंडन मधी र, बंगला भीमाचा लंडन मध्ये.
बंगला भीमाचा लंडन मधी रे, बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मधी रे, बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मधी रे, बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मधी रे, बंगला भीमाचा लंडन मधी.
बघा, या गीताचे कवी चंद्रकांतजी निर्भवणे गीताच्या शेवटी काय लिहितात? अरे शिक्षण झाल्यावर मायदेशी आल्यावर,
शिक्षण झाल्यावर मायदेशी आल्यावर, शिक्षण झाल्यावर मायदेशी आल्यावर,
अरे शिक्षण झाल्यावर मायदेशी आल्यावर, त्या जाती प्रथेला, त्या जाती प्रथेला त्यानं कापले चरचर.
जाती प्रथेला त्याने कापले चराचर, जाती प्रथेला त्याने कापले चराचर.
शिक्षण झाल्यावर मायदेशी आल्यावर,
अरे शिक्षण झाल्यावर मायदेशी आल्यावर, शिक्षण झाल्यावर मायदेशी आल्यावर,
त्या जाती प्रथेला, त्या जाती प्रथेला त्यानं कापले चरचर.
जाती येतेला त्याने कापले चरचर, जाती येतेला त्याने कापले चरचर.
मग चंद्रकांत भीमामुळ आज चंद्रकांत नागे राहणार मागे कधी, नाही राहणार मागे कधी. अरे बंगला भीमाचा लंडन मधी र, बंगला भीमाचा लंडन.
बंगला भीमाचा लंडन मधी रे, बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मधी रे, बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मधी रे, बंगला भीमाचा लंडन मधी.
गांधींची नाही, गांधींची नाही तिथं नेहरूंची नाही,
गांधीची नाही तिथं नेहरूची नाही, गांधीची नाही तिथं नेहरूची नाही,
अरे गांधींची नाही तिथं नेहरूंची नाही, मोदीची नाही तिथं कुणाची नाही, एक झोपड़ी सादी सुदी, क्योंकि भीमजी ने आज हमें बनवान बना डाला है, भीमजी ने आज हमें बनवान बना डाला है. अरे हटा ना पाए वो ऐसा चट्टान बना डाला है. अरे भीमजी के संविधान का तो करिश्मा देखो यारो, अरे चाय बेचने वालों को फिर से पंत प्रधान बना डाला है, फिर से पंत प्रधान बना डाला. गांधींची नाही तिथं नेहरूंची नाही,
गांधीची नाही तिथं नेहरूंची नाही, गांधीची नाही तिथं नेहरूंची नाही,
मोदीची नाही तिथं कुणाची नाही,
मोदीची नाही तिथं कोणाची नाही, मोदीची नाही तिथं कोणाची नाही.
एक झोपडी साधी सुधी, एक झोपडी साधी सुधी, बंगला भीमाचा लंडन मधी, र बंगला भीमाचा लंडन मधी,
बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मधी, बंगला भीमाचा लंडन मध्ये, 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 बंगला भीमाचा लंडन मध्ये.